अतिशय वेदनादायी घटना बीड जिल्ह्यातील घोडका राजुरी या गावामध्ये घडली. सकाळीच पहाटे पोलीस भरतीची प्रॅक्टिस करणाऱ्या पाच तरुणांना या ठिकाणी बसने चिरडून टाकले. त्यात तीन तरुण जागीच मृत्यू झाले. त्या मृत्युमुखी झालेल्या तरुणांना मी सम्राट अशोक सेनेकडून भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि राज्य सरकारला या ठिकाणी मागणी करतो की ज्या तरुणांनी पोलीस होण्याचं स्वप्न पाहिलं त्या स्वप्नावर आज पाणी फिरलं. या परिवाराला वाचवण्याचं काम राज्य शासनाने करावी अशी आम्ही मागणी करतो. आणि हा तरुण या ठिकाणी तडफडून मेला, त्या तरुणाला न्याय देण्याची भूमिका घ्यावी. आणि जे तरुण या ठिकाणी अतिशय गंभीर आहेत त्यांना सुद्धा आर्थिक मदत राज्य शासनाने जाहीर करावी अशी आम्ही मागणी करतो. आणि ज्या रस्त्याने पोलीस भरतीसाठी हे तरुण सकाळी पहाटे जीवाचा रान करतात त्या तरुणांना या ठिकाणी ग्राउंडची निर्मिती करून देण्याची भूमिका घ्यावी. क्रीडा संकुलला सुद्धा आम्ही मागणी करतो की क्रीडांगणाच्या अंतर्गत या पोलीस भरती करणाऱ्या तरुण पिढीला या ठिकाणी ग्राउंडची व्यवस्था करून द्यावी. त्यांची अति अशी व्यवस्था या ठिकाणी केली तर आज हा तरुण वाचला असता. आणि आता सुद्धा काही तरुण या ठिकाणी वाचवण्याचं काम राज्य शासनाने करावे व क्रीडांगण अधिकाऱ्यांनी करावे अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा तरुणांचं भविष्य या ठिकाणी उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. असे तरुण आणखी या ठिकाणी चिरडून मारल्या जातील. तात्काळ यावे यावर भूमिका घ्यावी आणि या तरुणांना वाचवण्याचं काम करावे. या महाराष्ट्रात आताच मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. या तरुणांना पोलीस भरती मारून आपल्या घराचा उद्धार केल्याशिवाय पर्याय नाही. प्रत्येक तरुणाला आज इच्छा असते की माझ्या अंगावर या ठिकाणी वर्दी आली पाहिजेत. या स्वप्नात हे स्वप्न आज या तरुणांचं पाणी फिरलं. तात्काळ राज्य शासनाने या तरुणांना आणि यांच्या परिवाराला दिलासा देण्याचं काम राज्य शासनाने करावे अशी आम्ही सम्राट अशोक सेनेच्या वतीनं मागणी करतो. आणि जे या अपघातात मृत्यू झाले त्यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि महाराष्ट्र सरकारने या तरुणांना न्याय देण्याची भूमिका घ्यावी अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.